तुम्हाला का म्हणलं होतं म्या, ही पुनमी लय कपटी आहे, इसा देऊ नको म्हणते. कशी कशी नवऱ्याला बघा फुलवती आ.
मला आज कळाली.
नाही नाही, आज कळालं. इतके दिवस बोलायला दूध पेत होता, माझी भाऊजय, माझी पूनम, माझी पूनम ताई. आता ही ताई शामी हो चांगलं तोंडाला खमंग खमंग येतंय, पण आता गप बसली शांत मी. हा, अरे का गेंदे नाही दिला नाही दिला, पण भाव इसाय काय चुकत नाही. पण मला नखरे खायला नाही तर. हा, ते वाटप केलं असतं तर ते तुझाही म्हणलं असतं. आ जमीन काय वाटप झालेलं नाही, त्यामुळं मी काय टेन्शन घेत नाही. आ नवरा म्हणतोय चल अगं देऊ भावाला हे करायला इसा द्यायला. ओ मग बघा तुमच्या मनानं, मला तर नको म्हणते मी तर. आ अशी बोलती या. आ काय अगं तुला पटलं पाहिजे.
नाही कारभारीन झाली. कारभारीन झाली आहे करायची काय?
लाईट गेली का
आणि ते भाव बायकोचा बैल झालाय.
मग
लाईट जाणार की आता इजा आणि वारं घर असतंय, पाऊस मोठा आलाय.
इजा कडकडायला लागले वा पाऊस यायला लागला. उकडायला लागलाय हो बाई, मला तर घाम आलाय.
पाऊसच दिवस येते इथं.
या बदा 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 देवा दयाने हिरच कोणी. आज ऊन पडलं तर माणसं आली नाही ते. आ पैसे दिलं म्हणते ते. अरे पैसे दिले नाही तुम्हाला, खोटं म्हणते तुमच्याकडे पैसे घ्या नाही नाही घ्यायसाठी. भावान दिलं हे दिलं कशाचं?
ती म्हणते माझ्या भावान दिली, तिच्या एवढा भाव त्याच्या श्रीमंत लागून गेला.
आवाज श्रीमंत नाही, दोघं नवरा बायको करते काम. पहिले पण दिलं तर त्यांनी पैसे दिले असतील, पण मला काय वाटत नाही माणसं काय आज कामाला आली नसल्यामुळं मला वाटत नाही की ह्यांनी पैसे दिले. आता त्यानं मारला तर मोबाईल पण ह्या निलेश सरगराच्या हातात सुटलं पाहिजे ना असं त्यांना कसं वाटतं, अजून आलं भावानं गाबा दिलं तर बरंच झालं असं वाटतंय. पण मी काय गोळ्या दूध पेत नाही. इसा दिला आधी इसा लिहून द्यायचा. हा
हा, ती आताच नाटकं अशी करते.
हा, मग परत तर पैसे दिल्या कुठं पैसे दिल्या जाईल?
आणि पुन्हा पुन्हा हीच पुनमी तिचं कान भरणार, पैसे देऊन पण हिस्सा देणार नाही.
हा, म्हणून आधी नाव लिहिणे खरखरीत कागदावर, पांढऱ्या कागदावर लिहिणे.
हा. 100 रुपयाच्या 500 रुपयाच्या स्टॅम्पवर सगळं आधी पैसे दिलेलं घेतलेलं सगळं लिहून घ्यायचं.
हिर नावा करून द्या म्हणायचं आधी, मग तुम्हाला किती होतील तेवढे पैसे देऊ आमच्या हिशोबाने.
हा, तर पैसे नाहीतर तेलही गेलं तूपही गेलं, पैसे बी गेलं, सगळंच गेलं, हाती दुप्पटनच राहिलं फक्त.
मग काय तर <laughs> काय गेलं तर काय नशिबातलं काय कुठं जात नाही. हातातलं गेलं म्हणून नशिबातलं जातंय का कुठं? हा, पण मी पहिल्यापासून म्हणत होती पुनमी लय कपटे, ते आज कळलं, आज कळलं. तुम्ही काय म्हणला पोराला माझ्या दे, तर माझ्या पोरी कुठं जायची त्या म्हणते. आ किती हे येते बघा. अगं तुझं माझं करणार तुम्ही आता करा, मी म्हणत नाही. आधी लय म्हणायचे बापू माझा, बापू माझा. आता व्हायला राहिल्या कुठं काय गेला काय पळून? आ जाऊ दे, राहू दे, नसू दे आमच्या पोराला. आमच्या ह्याच्यात आल्यावर आम्ही करून त्याला ठेवू. नाही दिल्यावर काय तोंड घालायला टकोरी त्यांच्या? हा का मागं लागायचे धरा पैसे, लय झाले ते आमच्या पैसे, धरा पैसे करायचंय का? मागं पळत सुटायचंय का त्यांच्या पैसे? का करायचंय तुम्हाला? जाऊ नाही तर अय पैसे घेऊन मागं पळा त्यांच्या. जाऊ देत असला दे जा. भाऊ मग शेवटी काय म्हणला?
ती बायकोचा बैल झालाय.
मग घेतो का नाही काय म्हणला भाऊ नेमकं?
मी आलो लगेच निघून माघारी. काय पंपाला काय माहीत. मी असल्या शिल्लक गोष्टीकडे लक्ष देत नाही, त्याला महत्त्व देत नाही.
महत्व नाही दिलं, दिलं तर लय कपटे दिले, काय करायचं? मी तर म्हणत नाही, मी तर टेन्शन घेत. दिलं दिलं, नाही नाही दिलं, गेलं कुठं. एवढं काय माहिती काय हा.
बघायचं 2 दिवस अजून, नाहीतर मग हाय नेकलेस आपला घ्यायचा. बरोबर आहे का नाही? मग काय टेन्शन घ्यायचं?
नकलीच काय येत नाही नशिबात. नाही घेतलं ना तुम्ही. धर बाबा पैसे तुला, धर बाबा पैसे तुला, असं करणारी माणसं तुम्ही. आ?
मी
अहो तुम्हाला मी लय लय ओळखलंय.
लिहून दिल्याशिवाय मी पैसे देत नाही.
नाही नाही, भावानं मटण फिटण आता धुणं सारवण काढायचंय. मटण फिटण केलं बोलून.
ए मी जात नसतो. आता त्यांना किती जरी मटणं बोलवली तरी नाही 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 ते. पण मी कपटी आहे म्हणून तिकडे जे भावाकडे सुद्धा जेवायला जायचं नाही आता.
हा, असंच मटण मटण केल्यावर लाचारागत जाता.
हा. ए मी आता उद्या 1 किलो आणील.
हा, आणायचा हो.
हा नाही कोंबडा आणील.
आणा खावा, मला काय येत नाही आणि मी काय खात पण नाही कोंबड्याचं.
मग बोकडा आणू तुला. ना अंडी आणू.
होय, दोन दोन करत बसायचे. अंडी बी नाही खात.
100 अंडी घेऊन येतो. किती पिका
100 अंडी काय एवढी काय गाव जेवण करायचं 100 अंडी?
बापू आहे बापू 5 खाणार, मोना 10 खाणार आणि तू 20 खाणार, मी 25 खाणार.
होय बाई, ये अंडी कवा जाय जन्मात? उपाशी माणूस राहील तर ते अंडी जाईल नाही तेवढी. बक्का सुरू आहे.
मोना खाते आमची.
होय, मोना खाते. मोहना दोन लय जा.
बापू ए बापू, तू किती अंडी खाणार खरं सांगाय?
100 म्हण.
किती खातो अंडी? तू किती खाणार अंडी?
सांग की तोंडाला.
5 बी ए 5 खातो म्हणते बाबू.
बोट करतो.
अरे तुला एक
हे गांड सरत का तुला सांगायला लागला?
7.
काय करायचं?
गरजायला लागलंय.
पाऊस तळ्यात पाणी पडले वाढले आता. पाऊस महत्वाचाच आहे.
तर मित्रांनो, झालं का नाही जेवण सांगा. आमचं काय दररोजच आहे. लय टेन्शन येत आहे, मी म्हणून टिकली ह्या घरात, नाही एखादी गेली असती. ते म्हण बी आहे आणि ते खरं बी आहे. काय करायचं, ही नवरा नाही शान, आपलं नाही धड दुसऱ्याला.
अगं, तू शानी आहे का?
नाही, मी शानी असते ना काय नसते.
माझं
ही झालं नसतं, कळलं का?
माझं डोकं व्यवस्थित आहे म्हणून तर मी
कसं येणार तुझं तुमचं टकुरं?
म्हणून तो स्टॅम्पवर लिहून देत पैसे ठरले.
होय.
माझं डोकं आहे.
हा, तुमचं डोकं आहे, तुमचं डोकं आहे. खरं ते बोला घ्या, खरं आहे ते तरी. बायको चार अक्षर शिकले पण कमी शिकू द्या, पण लय नॉलेज आहे. तुम्ही ज्यादा शिकून तुमचं काय आहे वय? हा, इथं मी तुम्हाला नॉलेज शिकवते. भावाचं तुम्ही उंजळीने पाणी प्याय बघताय आणि भाव पाव वतायला ह्या वंजळीत आणि तुम्ही गाटा गाटा पाणी प्यायला. काय आव तुमचा दिवस. जाऊ दे, नशिबात आहे तवर घ्यायचं, नसल नशिबात जाईल तिकडे. एवढं काय झालं तर? माझ्या हाताला फुटकोया बाई, सगळं गच्च भरले, फुटकोळ्या जायला लागले.
तेलकट जास्त खाऊ नको. ती तेलकट खाल्ल्यावर फुटकोळ जास्त त्याची.
नाही काय.
आणि लिंबू पाणी प्यायचं.
तुम्ही लिंबू आणायचा बाजारला गेलाय का तुम्ही आता? डाळीचं कालवण खाऊन खाऊन माझ्या थोबाडाला हे झालंय, तोंडात गात चांगलं लागत.
जायच पिशवी घेऊन बाजारला बुधवारी.
मला माझा बाप राखायचा का? आ बसताय घरी भावाचा मागं फिरत. भाव काय पैसे घेना, तुम्ही काय हातातलं देना. भावजाई काय नकोच म्हणती या, इसा बी नको त्यांना द्या, पैसे बी नको. ते 3 रुपये उचलून कर्ज फेडणार आहे. पुढे द्या, का आपल्याला घेऊन देणं? नको म्हणल्या मी 10 वेळा त्या माणसापाशी गेली नसती बाबा, दर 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 म्हणायला. का त्यांच्या मागं पळायचा या?
त्यांना आता पाणीच लावत बसायचं नाही. आपण आपलं आपल्या डोक्यात चालायचं. त्यांच्या नादाला लागून सुपाय काम नाही. बरं, आपलं तेवढं होतं चाललंय. पैसा पैसा का झाडाला तोडा देतं का?
झाड लावलंय ना घरात.
देतोय तर घे वाट नाही.
कर्ज हो.
बायको पुढं करतोय.